तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना?
मस्त आहे.
प्रांजलचे दात पडले, किडले पण.
नाही मम्मा.
काय? हा, प्रा प्रिशाचे दात दाखवा.
ई.
ई वा, आता प्रिशाचे पण पडतील काही दिवसांनी.
नाही मम्मा.
हा.
नाही, तिचे थोडेसे पडले इथे थोडेसे.
हम्म पडले ना तुझे पण? वा, मस्त मेकअप.
नाही.
काय? हा, दात पडले ना.
हे बघा मम्मा, मी ना हाताने केस बांधले.
वा, मस्तच बांधलेत. छान, मस्त मस्त हेअरस्टाईल येते आपल्या प्रांजलला. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता आम्ही तर सांगून सांगून थकलो होतो की प्रीती तू इकडे ये, इकडे ये. तिला काही इकडे यायची इच्छाच नाही, अजिबातच नाही. तर आम्हाला ती खोटं बोलली, आईंना पण खोटं बोलली. सांगू का तुम्हाला? आधी बोलली येईल येईल, शनिवारचा वायदा केलता, म्हणजे शनिवारी आता सलग सुट्ट्या आहेत ना, काल आणि आज सलग सुट्ट्या होत्या, तर येईन येईन बोलली. आणि काल संध्याकाळी म्हणजे परवाच्या संध्याकाळी काय बोलली, नाही आम्हाला नाही यायचं जमायचं. आणि असं नाही की म्हणजे आता ती बोलली भाऊजींचा पगार नाही झाला असं तसं बोलली बरं का. आणि असं मग आईने इकडून त्यांना पैसे पण पाठवले, पाच हजार रुपये पाठवले. तर तरी म्हणजे एवढे पैसे पाठवून पण म्हणजे आईंना वाटलं की आईंना असं वाटतं नाही का भाऊजींनी इकडे यावा, जशी ती माहेरी जाते का नाही तसं आता हे भाऊजींचं पण एक प्रकारे माहेरच आहे का नाही, कारण ते तिकडं राहतात म्हटल्यानंतर हे आईवडिलांचं हक्काचं घर म्हणजे माहेरी आल्यासारखंच त्यांना वाटत असेल. तर त्याच्यामुळं थांबा, आता मला परत एक फोन आलाय, थांबा घेते आणि मग बोलते. ताईंचा फोन आलता, तर आई गेले का नाही विचारत होत्या. तर मग असं त्यांचं हे माहेरच एक प्रकारे, शांत बसा पोरींनो.
पप्पा पप्पा घेऊन आले ना.
तर त्यांना असं वाटतं माहेरावर, आईंना पण वाटतं की त्यांनी इकडे यावं, भाऊजीने प्रीतीने इकडे यावं.
घेऊ बर का?
आता प्रीती एक वर्ष झाली इकडे नाही आलेली आणि त्यांना वाटलं दोन दिवस सुट्ट्या आहे, शनिवार रविवार, तर त्यांनी इकडे यावं.
तर तू तू इथं बसायचं, मी इथं बसणार. हा, तू चालवायचं, मी इथं बसणार, तू इथं बसणार.
आईने पैसे पण पाठवले त्यांना पाच हजार रुपये की इकडे येण्यासाठी.
हा,
पाच हजार रुपये म्हणजे. तर प्रीती लगेच काही कारण द्यायला लागली, म्हणजे ना तिला म्हणजे मुंबईला यायची अजिबातच इच्छा नाही आणि आमचा शब्दाचा मान ठेवतच नाही. आणि तिला जर अशा वेळेस जर तिला दोन दिवस सुट्ट्या असतात माहेरी जायचं म्हटलं असतं ती लगेच गेली असती, आत्ताच मजेत जाऊन आलती माहेरी. तर मला काय वाटतं त्यांनी पण इकडे यावा, राहावा, म्हणजे कसं भारी वाटतं ना.
मम्मी.
आता इथून मग पुण्याहून मुंबईला यायचं म्हटलं किती दोन तासच लागतात बरं का. उलट बारडगावला लय गाड्या बदलाव्या लागतात, इथून डायरेक्ट पुण्याहून मुंबई गाडी पकडली तर डायरेक्ट इथं घरापर्यंत येतंय माणूस. पण तिला मग आईन लय मन नाराज होतं की नाही का प्रीती येतच नाही. तिने काय कारण दिलं, मग मी इथं आल्यानंतर काही शॉपिंग करायची, मग शॉपिंगला जायचं, आणि त्याचे पण दोनच दिवस सुट्ट्या होत्या तसं पण नाही का. मग तिने हे कारण दिलं, पैसे कमीच पाठवले आणि आम्हाला घर भाडं द्यायचं आहे असं तसं, जाण्या येण्यात पैसे जातील हजार रुपये, तर असं त्यांनी कारण दिलं. तर आईंना लय वाईट वाटलं नाही का, म्हणजे एवढं बोलवलं तर तर येत नाही. आणि भाऊजींना नाही पाठवलं, त्यांचं माईंचं म्हणणं तुला नसेल यायचं तर भाऊजींना तरी पाठव, तरी तिने हे नाही केलं, तर भाऊजींना नाही येऊ दिलं, काहीच नाही. तर अशी करते आता मुंबईला यायचं म्हटल्यानंतर थोडे दिवस राहायचं. आणि आता तर एवढं टेन्शन आहे, हाफ तिकीट झाले आपल्या बायकांचं, फुल तिकीट असतं तर काही झालं असतं तर काही माहीत नाही. तर म्हटलं सुट्ट्या आहेत, परत येणं नाही होत, आता डायरेक्ट आमच्या दिवाळीला भेट होईल ना. आता मला तर नाही जाणं होत असं, मस्त इच्छा होती मी पुण्याला जावं थोडे दिवस, कारण आता पुरी लहान म्हटलं प्रवास पण नाही जाणं होत ना. तर पैसे पाठवले होते, सगळं झालं तरी ते आले नाही. आणि तुम्हाला खोटं वाटेल, माझ्याकडे चिठ्ठी पण आहे, पप्पांनी पैसे पाठवलेले पाच हजार रुपये. आणि घरच्यांना पण म्हणजे असं वाटतं ना यावं इकडं, आईंना वाटतं ना आता सणासुदीला यावं म्हणून. जाऊ दे आता काय करायचं. मी मग असं आम्हाला म्हणजे ताई पण, ताई तर आता भागच नाही घेत, ताई बोलले मी तर बोलवत म्हणजे तिला ऐकतच नाही म्हटलं. आता मी तरी थोडीशी मधली, ताई तर मोठ्या आहेत ना, तर ताईमध्ये ती माझं ऐकतच नाही तर कशाला मग. ताई म्हणजे ताईंनी काही बोलतच नाही, ताई ह्या भानगडीतच पडत नाही तिला बोलवण्याच्या कसा, कारण माझा सारखा फोन असतो ना तिला, प्रीतीचा कॉलेजला जाताना किंवा येताना माझा फोन असतो तिचा. पण ती आता अशी वागायला लागली, मग आपल्याला पण नाराज वाटतं ना, अरे ती मोठ्या जाऊबाईचा मान नाही ठेवत. तेच जर तिला माहेरी कुणी बोलवलं असतं तर लगेच गेलेली असती. अशी करते तिला, म्हणजे माहेरचंच तिला जास्त ओढ आहे मला असं वाटतंय.
आता देऊन माझं करून
कारण की आपलं जर ऐकलं असतं थोड्या दिवसासाठी, दोन दिवसाच्या सुट्टीसाठी आली असती इकडं. जाऊ दे, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तर चला आता आवरले आत्ताच काम बी, मग आता जेवायचे पुरीना काय जेव झालं. ए येड्याव नका करू. काय झालं प्रांजल?
ती मला कागद नाही तर तिथं पडले.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्याकडे नाही काय कागद बिगद. बाय का प्रांजल,
माझ्याकडे नाही, मला काहीच ना कागद देत ती.
तुला किती दिवस सुट्ट्या आहेत आता शाळेला?
आता एट दिवस, एट.
एक दिवस. अरे वा. तर आता टी व्ही बंद आहे, बिग बॉस बघायचं आहे मला अजून. आता हे पुरीनं खाऊ घालते, झोपी लावते, मग निवांत बाकीचे कामं करते. ही पोरगी झोपली ना मग मला सर्व जमतं कामं, बाकी सर्व आवरले घरबीर. वैप्रीची झोप आली, डोळ्यात पाणी आलं ग लेकराच्या.
मग आता मग ते आईस्क्रीम कधी खाणार?
हो आईस्क्रीम खायची. तर चला बाय बाय, बाय बाय कर, बाय Bye Bye bye.
मग मला दे, मला दाखव. bye.
आई गेल्या त्या घरी, आई गेल्या ताईंच्या घरी जेवण वगैरे करून. तर आता मी बसले निवांत, हे पण गेलेत खाली.
ए.
यांची पण स्टोरी सांगायचं काय काय कुठाने केले ते सगळं तुम्हाला सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गेलेत बाहेर खाली. ए तिच्या पायावर पाय देशील. चलो बाय बाय.